नमस्कार. आज आपण एका अशा पौराणिक व्यक्तिरेखेबद्दल बोलणार आहोत जिची ओळख अनेकदा तिच्या क्रोधाशी जोडली जाते. पण त्या क्रोधाच्या पलीकडे अम, कर्तव्य, न्याय आणि नवनिर्माणाची एक खूप मोठी कथा आहे.
हो, आणि आज आपण संदीप शांताराम सुर्वे यांच्या परशुराम एक अजेय योद्धा या पुस्तकाच्या आधारे तीच कथा उलगडणार आहोत. आपला उद्देश फक्त कथा सांगणं नाहीये, तर परशुराम नावाच्या या वादळामागे दडलेल्या प्रेरणा काय होत्या, त्यांची धर्मसंकटं काय होती.
आणि त्यांच्या संपूर्ण प्रवासाचा नेमका अर्थ काय हे समजून घेणं.
अगदी.
बरोबर. म्हणजे एक ऋषीपुत्र ज्याला ज्ञानाची परंपरा होती, तो इतिहासातला एक महान योद्धा कसा बनला आणि विध्वंसक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या याच व्यक्तिरेखेने नवनिर्माणाचा पाया कसा रचला. चला, या पुस्तकातून या प्रश्नांची उत्तरं शोधूया. तर कथेची सुरुवात होते जमदग्नी आणि रेणुकेच्या विवाहापासून. पण मला एक गोष्ट नेहमीच खटकते. एक ऋषी क्षत्रियांच्या स्वयंवरात जातो आणि सगळ्या राजांना हरवतो, हे त्या काळातल्या समाजव्यवस्थेबद्दल म्हणजे काहीसं अनपेक्षित नाही वाटत?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि पुस्तकात यावर खूप छान प्रकाश टाकला आहे. जमदग्नी केवळ ऋषी नव्हते, त्यांच्यात क्षत्रिय रक्तही होतं. त्यांची आई सत्यवती ही राजा गांधी यांची कन्या होती. त्यामुळे जमदग्नींच्या व्यक्तिमत्वात ब्र ब्राह्मणाचं तप आणि क्षत्रियाचं तेज या दोन्हींचा संगम होता.
अच्छा.
म्हणून त्यांचं स्वयंवरात जिंकणं हे फक्त धनुर्विद्येचं प्रदर्शन नव्हतं, ते या दोन शक्तींच्या मिळण्याचं प्रतीक होतं, की नाही?
हो, आणि हाच संगम पुढे परशुरामांच्या रूपात अधिक तीव्रतेने दिसला. म्हणजे त्यांच्या जन्माआधीच त्यांच्या संघर्षाची एक प्रकारे पार्श्वभूमी तयार झाली होती.
अगदी तसंच. परशुरामांचा जन्म, जो विष्णूचा सहावा अवतार मानला जातो, तो एका विशिष्ट उद्देशानंच झाला होता. पुस्तकात उल्लेख आहे की रेणुकेला स्वप्नदृष्टांताद्वारे या पुत्राच्या जन्माची सूचना मिळाली होती. वैशाख शुद्ध तृतीयेला जन्मलेल्या या मुलाचं नाव होतं राम.
पण त्यांचं नाव परशुराम कसं पडलं? यामागेही एक छोटी कथा आहे, ती हिमालयातली.
हो, त्यांनी एका बालकाचं वाघापासून रक्षण केलं होतं.
महत्वाचं आहे. रामाने त्या वाघाला इतक्या वेगाने मारलं की त्या बालकाला साधी जखमही झाली नाही, म्हणजे व्रण सुद्धा नाही. म्हणून रामाने त्या मुलाचं नाव ठेवलं अकृतव्रण.
अकृतव्रण म्हणजे ज्याला व्रण नाही असा.
बरोबर. ही घटना त्यांची अचूकता दाखवते. आणि त्याचवेळी त्यांच्या हातातला तो परशु पाहून त्या बालकाने त्यांना परशुराम अशी हाक मारली आणि तेव्हापासून त्यांचं हे नाव रूढ झालं. परशु म्हणजे त्यांच्यातला योद्धा आणि राम म्हणजे त्यांच्यातला दैवी अंश.
त्यांच्या नावातच त्यांच्या योद्ध्यारूपाची ओळख आहे. पण हा योद्धा घडण्याआधी त्यांना एका अशा परीक्षेला सामोरं जावं लागलं जिने त्यांच्या पितृभक्तीची कसोटी पाहिली.
आपण मातृवधाच्या घटनेबद्दल बोलतोय.
हो, आणि ही कथा वरवर पाहता खूपच क्रूर वाटते. नदीवर स्नानासाठी गेलेल्या रेणुकेचं मन गंधर्वांच्या जलक्रीडा पाहून क्षणभर विचलित झालं.
आणि त्याचा परिणाम असा झाला की तिची पातिव्रत्य शक्ती क्षीण झाली. हो, आणि तिला वाळूचं मडकं बनवता आलं नाही. ती रिकाम्या हाताने परतल्यावर जमदग्नी ऋषींना तिच्या चारित्र्यावर संशय आला.
आणि त्यांनी सरळ आपल्या मुलांना तिच्या वधाची आज्ञा दिली. ही आज्ञाच मुळात इतकी धक्कादायक आहे. मोठे भाऊ नकार देतात तेव्हा परशुराम पुढे येतात आणि पित्याच्या आज्ञेचं पालन करतात. इथेच तो खरा नैतिक पेचप्रसंग उभा राहतो ना?
अगदी. इथे खूप गुंतागुंतीचा प्रश्न आहे. पितृ आज्ञा हा त्या युगातला सर्वोच्च धर्म होता, पण मातृवध ही महापाप. या दोन टोकांच्या धर्मसंकटात परशुराम सापडले होते.
मग त्यांनी पित्याच्या आज्ञेला जास्त महत्त्व का दिलं असावं?
कदाचित त्यांच्यातील क्षत्रिय वृत्तीमुळे असेल, कर्तव्याला प्राधान्य देण्याची वृत्ती. त्यांनी कठोर निर्णय घेतला, पण पण त्यानंतर त्यांनी जे केलं त्यात त्यांची ब्राह्मणी बुद्धिमत्ता दिसते.
म्हणजे तो वर मागण्याची गोष्ट?
हो, जमदग्नींनी प्रसन्न होऊन वर मागायला सांगितल्यावर त्यांनी क्षणाचाही विचार न करता आपली आई आणि भावंड पुन्हा जिवंत व्हावेत असा वर मागितला. आणि इतकंच नाही तर त्यांना या घटनेची आठवणही राहू नये अशी अट घातली.
कमाल आहे. म्हणजे पितृआज्ञाही पाळली आणि कुटुंबालाही अभयदान दिलं.
बरोबर. हे धर्मसंकट सोडवण्याचं त्यांचं कौशल्य खरंच विलक्षण होतं.
ही घटना त्यांच्यातील योद्धा आणि ऋषी या दोन्ही रूपांची पहिली झलक होती. हा पहिला संघर्ष त्यांच्या कुटुंबात घडला, पण पुढचा संघर्ष याहून खूप मोठा होता, सामाजिक स्तरावरचा.
हो, आणि ती ठिणगी पडली महिष्मतीचा राजा सहस्रार्जुन उर्फ कार्तवीर्य याच्या आगमनाने. तो जमदग्नींच्या आश्रमात आला आणि तिथे त्याला कामधेनू दिसली. आता कामधेनू म्हणजे फक्त एक गाय नव्हती, तर ती स्वावलंबनाचं प्रतीक होती, ऋषींच्या तपा सामर्थ्याचं प्रतीक होती.
आणि तिला पाहून सहस्रार्जुनाच्या मनात लोभ निर्माण झाला. त्याने ती गाय मागितली. जमदग्नींनी नकार दिल्यावर त्याने बळजबरीने तिला नेलं. हा फक्त एका गायीचा प्रश्न नव्हता, बरोबर?
अजिबात नाही. हा एका ऋषीच्या स्वाभिमानावर, आश्रमाच्या पावित्र्यावर हल्ला होता. ही सत्तेच्या अहंकाराची आध्यात्मिक साधनेशी झालेली थेट टक्कर होती.
परशुराम परतल्यावर त्यांना हे कळताच त्यांच्यातला तो सुप्त योद्धा पूर्णपणे जागा झाला.
हो, आणि त्या क्रोधाला न्यायाची जोड होती. त्यांनी आधी शिष्टाचार पाळला. आपला शिष्य अकृतव्रण याला निरोप देऊन पाठवलं. पण सहस्त्रार्जुनांनी तो प्रस्ताव धुडकावून लावला आणि मग युद्धाला सुरुवात झाली.
हे युद्ध म्हणजे दोन विचारसरणींची लढाई होती, त्याग आणि तपस्या विरुद्ध भोग आणि अहंकार.
अगदी.
आणि या युद्धात परशुरामांनी सहस्रार्जुनाच्या प्रचंड सेनेचा नाश केला.
पुस्तकात तर असं वर्णन आहे की सहस्रार्जुनाने त्यांच्यावर ब्रह्मास्त्र सोडलं. हो, पण इथे परशुरामांचं मूळ स्वरूप प्रकट होतं. विष्णू अवतार असल्यामुळे त्यांनी ते ब्रह्मास्त्र सहजपणे स्वतःमध्ये सामावून घेतलं.
प्रत्यक्ष भगवान दत्तात्रयांनी, जे सहस्रार्जुनाचे गुरु होते, त्यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की परशुराम सामान्य ऋषी नाहीत, ते साक्षात विष्णू आहेत. तुझा नाश अटळ आहे. पण
पण सत्तेच्या नशेत असलेल्या राजाने ऐकलं नाही आणि अखेरीस परशुरामांनी त्याचा वध केला. खरं तर इथे कथा संपायला हवी होती. एका अन्यायी राजाचा शेवट झाला होता. पण सुडाची भावना जास्त विनाशकारी ठरते.
आणि तेच घडलं. परशुराम आश्रमात नसताना सहस्रार्जुनाच्या मुलांनी सूड घेण्यासाठी आश्रमावर हल्ला केला. त्यांनी निःशस्त्र आणि ध्यानस्थ बसलेल्या जमदग्नी ऋषींवर तब्बल एकवीस वेळा वार करून त्यांची हत्या केली.
बाप रे!
हा केवळ वध नव्हता, तो भ्याडपणाचा आणि क्रूरतेचा कळस होता.
आणि याच घटनेने परशुरामांच्या आयुष्याला ती प्रसिद्ध दिशा दिली. त्यांच्या आईने, रेणुकेने त्यांना आज्ञा केली, कुरु निःक्षत्रियम महिम. या वाक्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? पृथ्वी क्षत्रिय विरहित कर म्हणजे सरसकट सगळ्या क्षत्रियांचा नाश?
वरवर पाहता तसा अर्थ वाटू शकतो, पण पुस्तकातून जो संदर्भ मिळतो तो वेगळा आहे. निःक्षत्रिय म्हणजे क्षत्रिय या पदाचा गैरवापर करणाऱ्या उन्मत्त आणि अत्याचारी वृत्तीचा नाश. ज्या क्षत्रियांनी आपलं कर्तव्य सोडून प्रजेवर अन्याय सुरू केला होता, त्या प्रवृत्तीला संपवण्याची ही प्रतिज्ञा होती.
याला पुस्तकात काही आधार आहे का? म्हणजे त्यांनी खरोखरच चांगल्या क्षत्रियांना सोडलं होतं का?
हो, एक खूप चांगलं उदाहरण आहे. आपल्या प्रवासात ते अयोध्येला पोहोचतात. तिथे राजा दिलीप राज्य करत होता, जो एक न्यायप्रिय राजा होता. परशुरामांनी त्याला अभयदान दिलं. त्यांनी स्पष्ट केलं की माझा लढा क्षत्रिय जातीविरुद्ध नाहीये, तर अधर्माने वागणाऱ्या राजांविरुद्ध आहे.
अच्छा.
इतकंच नाही, तर त्यांनी तिथे भविष्यवाणी केली की याच कुळात पुढे एक असा पुरुषोत्तम क्षत्रिय राजा जन्माला येईल, जो धर्माचं आदर्श राज्य स्थापन करेल. आणि तो संकेत होता प्रभू श्रीरामांबद्दल.
वा, म्हणजे त्यांचा उद्देश विध्वंस नव्हता, तर धर्माची पुनर्स्थापना होता. आणि प्रतिज्ञा पूर्ण झाल्यावर त्यांनी जे केलं ते तर त्यांच्या चारित्र्याची उंची दाखवतं.
नक्कीच. त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी जिंकून अत्याचारी क्षत्रियांचा नाश केला आणि त्यानंतर जिंकलेली सर्व भूमी, सर्व संपत्ती कश्यप ऋषींना यज्ञात दान करून टाकली. स्वतःसाठी काहीही ठेवलं नाही. यातून त्यांनी संदेश दिला की ब्राह्मण हा केवळ उपभोग घेणारा नसतो, तर तो सर्व संग परित्याग करणारा दाता देखील असू शकतो.
पण या सगळ्या संघर्षाने, या रक्तपाताने त्यांच्या मनावर नक्कीच परिणाम झाला असणार.
निश्चितच. या मानवी संहाराने त्यांचं मन खिन्न झालं होतं. त्यांच्यातला योद्धा शांत झाला होता आणि आता त्यांच्यातला ऋषी, त्यांच्यातला निर्माता जागा झाला होता. ते शांतीच्या शोधात सह्याद्री पर्वतावर आले.
आणि तिथेच त्यांना नवीन भूमी निर्माण करण्याची कल्पना सुचली. विध्वंसानंतर नवनिर्माण, ही कल्पनाच किती विलक्षण आहे.
हो, त्यांनी समुद्राला मागे हटण्याची विनंती केली, जेणेकरून तिथे नवीन सुपीक भूमी तयार होईल. पण समुद्राने नकार दिला तेव्हा परशुरामांनी आपला अग्निबाण उचलला.
ज्या बाणांनी त्यांनी संहार केला होता तोच बाण आता ते निर्मितीसाठी वापरणार होते.
बरोबर. त्यांनी तो अग्निबाण समुद्रावर सोडला, ज्यामुळे समुद्राचं पाणी मागे हटलं आणि एक विस्तीर्ण सुपीक प्रदेश तयार झाला.
ज्याला आज आपण कोकण भूमी म्हणून ओळखतो. एका योद्ध्याचा निर्माता म्हणून झालेला हा कायापालट त्यांच्या कथेचा परमोच्च बिंदू आहे. तर मग परशुराम एक अजेय योद्धा या पुस्तकातून आपण काय शिकतो? परशुरामांची कथा केवळ राग आणि सुळाची नाही, हे तर आता स्पष्ट झालं आहे.
ही कथा आहे कर्तव्याची, न्यायाची आणि परिस्थितीनं एका ऋषीपुत्राला योद्धा बनवण्याची. त्यांच्या प्रत्येक कृतीमागे एक कारण होतं. पितृआज्ञेचं पालन, आश्रमाच्या सन्मानाचं रक्षण, पितृहत्याचा बदला. त्यांचा क्रोध वैयक्तिक नव्हता, तो नेहमी अन्यायाच्या विरोधात होता.
आज आपण परशुरामांना क्रोधी ऋषी म्हणून सहजपणे ओळखतो, पण त्यांच्या या नवनिर्माणाच्या कार्याकडे, त्यांनी निर्माण केलेल्या त्या भूमीकडे आपण तितक्या सहजतेने पाहतो का?
आणि हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे की नाही? आपण एखाद्या व्यक्तीच्या केवळ एका पैलूवर लक्ष केंद्रित करतो आणि त्याच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला एकाच रंगात रंगवून टाकतो. परशुरामांची कथा आपल्याला शिकवते की विनाशाच्या सावलीतही निर्मितीची प्रचंड इच्छा दडलेली असू शकते. कदाचित खरा न्याय तेव्हाच होतो जेव्हा विध्वंसानंतर नवनिर्माणाची जबाबदारीही स्वीकारली जाते.